देवा, अपराध नसताना माझ्यावरती तुम्ही गुन्हा सिद्ध करून मला शिक्षा लावली ना, याबद्दल मी तुमच्याकडे विनंती रूपानं मागणी मागतो, मला यातून मुक्त करा, श्राप द्या. त्यावेळेस भगवान परमात्मे म्हणले, बरं चलता चलता काही थोडं चुकलं काय की, ठीक आहे. कारण लक्षात घ्या, क्षमापेक्षा एखाद्यानं गुन्हा करून त्याच्यापेक्षा क्षमा मागणारा सर्वात महत्वाचा असतो. क्षमा करणं हे शूरांचं भूषण, क्षमा हे शूरांचं भूषण आहे. आणि म्हणून प्रभू भगवान म्हणाले, ठीक आहे, मला झालेला विरोध सहन झाला नाही म्हणून मी तुम्हाला शाप दिला, पण आता तो मागं घेता येत नाही, त्याच्यातून मुक्ती देतो. एरवी तुमचं मौन बंद पडेल, फक्त वसंत ऋतूमध्ये तुमचं आलापाना गायन होईल. शापातून मुक्तता केली. काय घडलाय का?
लक्ष्मणा माझे सन्मुख दृष्टी, मृग रमतो मृगी पाटी, मज काम शोभोनी हट्टी द्वंद्व दृष्टी हा माझा.
कामानं भल्या भल्यांना बटा लावला, सामान्य जीवाला लावला, याच्यात नवल नाही. ज्याच्या सत्य नाही विश्व चालतं त्या भगवान परमात्म्याची अवस्था अशी झाली. प्रभू म्हणतात, पुढं एक हरिण आणि एक काळवीट आहे, माझ्याकडं बघून, कारण मला जे दुःख झालंय, माणसाला एखाद्या ज्या गोष्टीचं वेळ लागलं ना त्याच्यातच माणूस गुरफटतो, ते सगळं जग त्याला तसंच दिसायला लागतं बघा. ती अवस्था माझ्या प्रभूशी झाली. बांधवाला जवळ बसलेल्या लक्ष्मणाला म्हणू लागले, लक्ष्मणा काय करू सांग रे, हा विरह सहन होत नाही. तो काळवीट आणि एक काळवीटीन आपापल्या कानामध्ये काहीतरी कुसतायत, काहीतरी बोलतायत, काय काय बोलू लागले आहे का म्हणतात.
माझ्या मूर्खत्वाच्या गोष्टी सांगतो मृगीच्या कर्णपुटी, सीता हरविली गोरटे मूर्ख सृष्टी श्रीराम.
हो, प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाला प्रश्न विचारला असता तेव्हा लक्ष्मणाला म्हणला, प्रभू म्हणून मग म्हणतात, प्रभू काय म्हणालाय होतोय हरण हरणी? प्रभू म्हणाले, ऐक लक्ष्मणा, माझ्या मूर्खपणाच्या गोष्टी ते काळवीट त्या हरणीच्या कानात सांगायलाय.
<laughs>
कसली कसल्या गोष्टी सांगतोय ते? हा, आमच्या आमच्या पत्नी आमच्या सोबत आहेत, रामासारखी मूर्ख आम्ही नाहीत.
हो.
जंगलात येऊन अरण्यामध्ये येऊन स्वतःची पत्नी असणार हरवून बसला तर मग झाडांना, वेलींना, खडकांना मिठी मारतोय सीता सीता म्हणून. असला मूर्खपणा आम्ही केला नाही. अशा गोष्टी तो मृग त्या हरणीच्या कानामध्ये सांगतोय. ऐक,
पशु पक्षी काग कपोता स्त्री पासोनी नव्हे परतावनी सांडोनी गेला सीता मुख्य मूर्खता श्रीरामे.
बरेच मूर्ख बघितले पण रामासारखा मूर्ख बघितला नाही. कावळा असेल कावळीला सोबत आहे, कबूतर असेल कबुतरीला सोबत घेऊन आहे, अनेक पक्ष्यांचे उदाहरणं देतो. पण हे रामानं असलं सोडून देऊन तिसरंच केलंय म्हणले, बायकोला हरवून बसलाय. लक्ष्मणा, हे हरणी, हे हरिण त्या हरणीच्या कानात सांगाले आणि तो विरह मला सहन होत नाही.
हातीची हरवोनी सीता वनी रडत भोवतो आता श्रीरामायशी मूर्खता मज सर्वथा असे ना.
हो, हातीची हरवणी सीता, जवळची पत्नी राहणार, माग एक चलाले आणि पुढे एक चलाले, त्यानं नेऊन न्यावं का? चार पदराची झोळी बांधून आलेल्या रावणानं पंचवटीच्या ठिकाणावरून एक भिक्षेचं रूप मागून आणले, ती हरवून न्यावं का? अरे आम्ही किती आनंदात आहेत, ह्या झाडावरून त्या झाडावर चालतो, या जंगलातून त्या जंगलात जातो, पण बायको सोडून जात नाही आम्ही. आणि ही मूर्खपणा आम्ही रामासारखा केला नाही. आणि हे काय आणखीन काय म्हणाले दादा, त्यावेळेस प्रभू रामचंद्र पुढचं सुतोवाच करू लागले आहे का?
मी सांडोनी निज कांता श्रीरामाईसा नवचे परतायशिया माझ्या निंद्य कथा मृग सांगतो मृगी पासे.
साधा साधा नियम आहे का? चाडीला गोडी अधिक असते बर का. काय म्हणताय ते? आईशी मूर्खता मज नाही, मी केली नाही, मूर्खपणा असा केला नाही. काय म्हणलं, आपली आपली पत्नी सोबतच आहे, जगाचा मायबाप म्हणून मिरवतोय ना तो, कनवाळू आहे ना, कृपाळू आहे ना, मग विरह कशाला करतोय तो राम? हे बरोबर नाही केलं. आणि असा त्या मृगीच्या कानामध्ये तो मृग कथा सांगतोय, लक्ष्मणा आवर त्यांना, जर ते नाही आवरलं ना त्यांनी तर मी त्यांना सोडणार नाही, दारुण शाप दिल्याशिवाय राहणार नाही. मग काय काय म्हणू लागले आहे का?
मृगीचे देखोनी मैथुन श्रीरामे शापिला ती शोभून तुझ करिता दार गमन घाये प्राण जातील.
दुसऱ्याच्या आनंदावर विरजण पाडू नये हा निसर्गाचा नियम आहे. मग प्रभूला का त्यावेळेस कळालं नसेल? दोघही असणारा त्या मृग आणि मृगी, हरिण आणि हरिण आणि हरिण, ते आपल्या आपल्या विषयामध्ये मग्न झाले. त्यावेळेस प्रभू भगवान म्हणाले, माझ्या डोळ्यासमोर जर तुम्ही अशी माझी चेष्टा करून वागत असताना, बोलत असताना, तर तुम्हालाही माझा दारुण शाप आहे.
हो
कसा कसा शाप दिला, काय काय करू लागले ऐका.
ऐकोनी दुर्धर देखोनी मृगाचे झाली ऐकोनी दुर्धर शापोक्ते मृग श्रीरामा एका कुलती सभेचे तुष्टला कृपामूर्ती शाप निवृत्ती स्वयंवदे.
कसा शाप दिला? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या तुमच्या विषयामध्ये मग्न होताल, धुंद होताल, त्यावेळेस तुमचा निश्चित प्राण गेल्याशिवाय राहणार नाही.
हरिण आलं, ती काळवीट आलं, भगवंताच्या पायाशी लागलं. प्रभू निरापराधी आहे, वर्चस्व झालं म्हणून कुणालाही पायातळी तुडीनं बरं नसतंय. आणि माणसानं सत्ता आली काय, सामर्थ्य आली काय, पैसा आला काय, माणूस बोलत नाही गुरुजी, पैसा बोलतो.
होय.
माणूस बोलत नाही, श्रीमंती बोलते. माणूस बोलत नाही, खुर्ची बोलते. पण खुर्ची एक दिवस जाणार आहे, विचार करू नका. अरे इंद्राचं इंद्र पण एक दिवशी गेले. सामान्य जीवाने याचा विचार केला पाहिजे, म्हणून पाय जमिनीवर ठेवून वागलं पाहिजे. प्रभू भगवान म्हणाले तसं नाही, मला दुःख दिलंस मी तुला दुःख देणार आहे. दारुण शाप केला, काय काय दिला आणि ते काय केला.
घंटा पारदीचे राती घाये तुमचे प्राण जाती रवी विचरता स्त्रिये प्रती सुख संभूती स्वानंदे.
प्रभू भगवंताने त्या हरणीला वगैरे मोठा असा मोठा शाप दिला. प्रभू ते दोन्ही आले, पायाशी लागले. प्रभू म्हणाले, प्रभूला म्हणतात, प्रभू तुम्ही दिनाचे दयाळ आहे, कृपेचे कोवळे आहेत, दिन वत्सलात, एक काम करा, या शापातून आमची मुक्तता करा. प्रभू म्हणाले ठीक आहे. माणसाला राग आल्यावर माणूस काय बोलतो सा कळत नाही, पण राग आल्यावर त्याचा पश्चाताप झाला पाहिजे बरं का, त्याला माणूस म्हणावं. कारण विनाकारण मी या माणसाला हिनवलं, विनाकारण याला मी त्रास दिला. त्यावेळेस प्रभू भगवान म्हणाले ठीक आहे. घंटा पारदेची राती, ज्यावेळेस एखादा नाद ब्रह्म, कारण हरण हे नाद ब्रह्मामध्ये अडकले जाते. नाद ब्रह्म करत त्या हरणांना पकडण्यासाठी घंटा वाजवली जाते, नाद केला जातो, त्या नादामध्ये हरिण फसतं. आणि ज्या वेळेला तुम्ही घंटा पारदीचे राती, ज्यावेळेस तुम्ही त्या तुमच्या कामवासनेमध्ये गुंगला असताल, त्याच वेळेला तुम्हाला तुमचा प्राण जाईल, अन्यथा तुम्ही त्याच्यातून तुमची मुक्तता होईल. उश्राप दिला. ऐका पुढची कथा.
उन्मत कामे काम गज गजिसी क्रीडे देखोनी मज मज सीतेसी लावोनी लाज नाचे भोजे स्त्री संग. आ
निसर्गातले पशु प्राणी अधिक आपापल्या आनंदामध्ये स्वैराचाराने फिरत असतात सद्भक्तो. त्यावेळेस एक गज आणि एक सांडणी जंगलामध्ये उन्मत्तपणानं पती आणि पत्नी आपल्या आनंदामध्ये असणारं तुडुंब भरून गेलेले आहेत. आणि हे बघितलं कामातूर, काम नाही भगवंताला, पण हे जगाला उपदेश करायचं, लक्षात ठेवा. माणसानं कसं वागलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. आणि म्हणून कारण जसं लेकी बोले सुने लागे, ती बाई लिकीवर घालून बोलतीया, मग सुनेनं सावध झालं पाहिजे की नाही.
सुने लागे
तसं भगवान परमात्मा इथं नाथ बाबा इथं भगवंताच्या विचारानं मत मांडतात, ते जीवाला आहे, शिवाला नाही. आणि म्हणून ते दोघ जण कामासक्त झालेत, रत झालेत, आनंदामध्ये क्रीडा करत आहेत. हे माझ्या प्रभू भगवंतांनी पाहिलं, काय मनामध्ये कथा काय उघडलाय का.
जेवी मी प्रेमे आश्वासी सीता ठेवी तो सोंड ठेवी तो गजीचे माता मज उपासितो रघुनाथा स्त्री कामता उन्मत.
हो. दोघच भाऊ आहेत, एक राम आहेत, लक्ष्मण आहेत. लक्ष्मणाने विचारलं असावं, या ओळीवरून सांगता येते. काय म्हणाले दादा हे दोघं काय म्हणाले? तुम्ही जसं त्या वनप्रयाणा करत असताना सीतेच्या मांडीवरती तुम्ही जसं मुंडकं ठेवून झोपत होता ना दादा, तसं करायलेत बघा. कसं तो हत्ती त्या सांडणीच्या अंगावरती सोंड ठेवून असणारा त्या ठिकाणी बसतोय, आपापली क्रीडा करतोय आणि पुन्हा काय म्हणू लागले म्हणता ऐका.
सीता पुसता गजासी काही न बोले श्रीरामासी. गज क्रीडतो गज निज गजी सीतेने श्रीरामासी कोप आला.
राग आलाय पाहिजे माणसाला, पण राग कधी आला पाहिजे, कसा आला पाहिजे, मर्यादा आहे त्याला. निष्कारण राग करणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. त्यावेळेला हत्ती सांडणीच्या अंगावरती तो हत्ती आपली आपली सांडणी हे ठेवून उभा.